विजयी झाला. आतिफ दळवी यांच्याकडून 500 रुपये संघासाठी जाहीर झाले आहेत. जोरदार टाळ्या. बघूया हा इनाम युनिटी दाबे आपल्या खिशात घालते का? शिरवणे संघ, खेमाने वॉरियर्स शिरवणे संघ यांनी थोडस मागे व्हायचं आहे, थोडस मागे व्हायचं आहे, सावलीमध्ये उभं राहायचं आहे. तब्येतीची काळजी घ्यायची आहे सर्वांनी. मिनल, मिनाल, जर्सी नंबर 14. पहिला चेंडू डॉट बॉल. उमेश की मुकेश आहे? मुकेश, मुकेश भावाचे टी शर्ट घेऊन आम्हाला कन्फ्युज करतोय. एक एक धाव.
हे का बसा रे.
कसे होणार आहेत? पुन्हा एकदा व्हॉलीबॉल शॉट आणि आपल्या संघाला
बरं, हात लावला.
बोनस धावा मिळाल्या आहेत. पुन्हा एकदा वाईड. अतिरिक्त धाव संख्यांचा भडीमार केला जातो युनिटी दाबेकडून.
बरं, हात बाहेर काढा.
संघाची धावसंख्या पोहोचते 6. क्लीन बोल्ड काढलेला आहे मिनालने. काहीशी भरपाई.
जाऊ दे, जाऊ दे दादू.
मिनाल यांच्याकडून.
हे फेके, हात बाहेर करू नको. जाऊ दे, बॉल गेला बाहेर.
खेमाने वॉरियर्सचे वॉरियर्स आपल्या संघासाठी योगदान देताना. मिनाल, एक धाव. धावसंख्या पोहोचते 7 वरती. खेमानाई वॉरियर्स या संघाची धावसंख्या पोहोचते 7. पुन्हा एकदा धावफलक हलता ठेवताना वॉरियर्स संघ.
हा रन नाहीये. जाने माने खेळाडू आणि पंच सुद्धा आकाश मांडवकर दुनियातल्या सगळ्या खेळपट्टीवर ते खेळलेले आहेत. सगळ्या प्रकारचा अनुभव त्यांच्याकडे. आणि हा डॉट बॉल. मुकेश आपल्या भावाच्या नावाची टी शर्ट परिधान करून आले आहेत. एक धाव, 8 रन. संघाची धावसंख्या पोहोचते 8. छान अशी फिल्डिंग
बाबू बरोबर आहे.
बाबू यांच्याकडून.
बाबू सावकाश बॉल मार तू. हा हो भाई.
संजोग.
अरे शाबास शाबास, बरोबर कसली पकडला ना.
निर्धाव चेंडू गेलेला आहे मुकेश याचा. फुलटॉस.
अरे मोठी बरोबर पकडला नाही.
प्रेक्षकांमध्ये आलेला चेंडू, 2 धावा मिळत आहेत खेममाने वॉरियर्स संघाला. धावसंख्या पोहोचते 11. अतिरिक्त धाव 9 + 1, 2 धावा. धाव फलक होतोय 13 खेमाने वॉरियर्स या संघाचा. बॉल आहे परंतु धावा का मिळत नाही आहेत. धावसंख्या पोचते 13 रन. शेवटचा चेंडू बाकी मुकेश याचा. धावसंख्या रोखून ठेवलेली आहे. वाईट चेंडू, पुन्हा एकदा अतिरिक्त धाव. अतिरिक्त धावांची जर का आपण बेरीज केली, पुन्हा एकदा अतिरिक्त धाव, तर फारसं खेमाना या संघाला धावायची गरज लागलेली नाहीये. अतिरिक्त धावसंख्याच त्यांना मिळते. पुन्हा एकदा 1 रन आणि ओव्हर समाप्त होते. रन होत आहेत 17 खेमाने वॉरियर्स या संघाचे.
ए मुकेश शाबास, चांगला.
तिसरा आणि शेवटचं षटक घेऊन येतोय कोण आहे? बंटी.
बंटी नाही.
जर्सी नंबर 9 अक्षय.
अक्षय कुमार ढेरे बरोबर बॉल टाक.
आपल्या संघासाठी शेवटचं षटक घेऊन येतोय अक्षय.
एक धाव येते.
हॅलो अक्षय, सावकाश.
पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू. धावसंख्या होते एकूण सिंगल रन आहे एकूण 19.
आठ त्या आयला सोडलं.
कॅच ड्रॉप झालेली आहे. मुकेश थोडा वाकला तरी चालेल, कॅच मिळू शकते. पुन्हा एकदा मिस फिल्डिंग आणि बॉल जातोय सीमारेषा पार. चार धावा, फक्त चार द्या. धावसंख्या पोचते 23.
अरे मुकेश.
त्यांच्याच फलंदाजाने मारलेला चेंडू त्यांच्याच फलंदाजाने बॅटने अडवलेला आहे. हा जर का शॉट बॅटला लागला नसता तर पुन्हा एकदा चौकार बघायला मिळाला असता. धावसंख्या पोचते 24. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू. धावसंख्या होते 26. दोन धावा मिळतात खेमाने औरवाड संघाला.
त्या बॅट दे जरा, बॅट दे.
षटक समाप्त होत, षटक समाप्त होत.